लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. अवघ्या काही वेळामध्येच आपण जर पाहिलं तर ठाकरे बंधूंची युती जी आहे ती अधिकृतरित्या जाहीर होणार आहे आणि आपल्यासोबत याच संदर्भात अधिक संवाद साधण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सचिव आदेश बांदेकर सर आहेत. सर, आपण ठाकरे कुटुंबाच्या नेहमीच जवळ आहात आणि गेल्या अनेक वर्षांपासून आपण ठाकरे कुटुंबाचा संपूर्ण संघर्ष बघत आहात. राजकीय संघर्ष असेल, संपूर्णतः जे दोन भावांमधले वाद होते, राजकीय वाद असतील ते, परंतु आज इतक्या वर्षानंतर दोन्ही भाऊ पुन्हा एकत्र येत आहेत. काय या क्षणी भावना आहे?
खूप आनंद आहे, कारण दोन भाऊ एकत्र येणं यासारखा दुसरा आनंद नाही. आणि प्रत्येकाच्या मनात महाराष्ट्राच्या, देशाच्या ज्या ज्या घरांमधून कायम ही इच्छा व्यक्त केली होती, त्या इच्छापूर्तीचा हा दिवस आहे.
इच्छापूर्तीचा दिवस आहे. एक मोठं आव्हान दोन्ही ठाकरे बंधूं म्हणजे आता कडे आहे, तेच म्हणजे महायुती. ज्या महायुतीमध्ये मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांचा पक्ष येतो आणि तेच आता मुंबईवरती निशाणा साधत आहेत, मुंबईवरती महापौर बसवण्याच्या तयारीत आहेत.
कायम संघर्ष केलेला आहे आणि आलेल्या प्रत्येक आव्हानाला अत्यंत ताकदीने सामोरे गेलेले हे दोघेही जण आहेत. त्याच्यामुळे आव्हानांची भीती कधीच या दोघांनीही बाळगलेली नाही आणि संघर्ष हा करणं हे शिवसैनिकांचं कायमच शिवसैनिक करत असतो आणि त्यामुळे काही मला काही वेगळं वाटत
बाळासाहेबांची इच्छा होती की दोन्ही भावांनी एकत्र यावं, जे काही वाद आहेत ते मिटवावे आणि पुन्हा एकत्र यावं, अशी जी बाळासाहेबांची इच्छा होती ती आज पूर्ण होत आहे. या क्षणी शिवसैनिक म्हणून आपण एका कुटुंबातले त्या म्हणजे मित्र होतात, सदस्य होतात, त्या म्हणून तुम्हाला काय वाटतं? एवढ्या वर्षांनंतर तुम्हाला वाटलेलं दोन्ही भाऊ एकत्र येतील, म्हणजे कौटुंबिक युती झाली परंतु राजकीय युती होईल की नाही हे सांगता येत नव्हतं. तुम्हाला काय वाटतं?
नाही. नक्कीच आनंद आहे ना. मला तेच वाटतं की हे बघा, मला काय वाटतं यापेक्षा त्या त्या क्षणी ते ते होणं फार आवश्यक असतं. आणि मग कौटुंबिक युती किंवा कौटुंबिक जिव्हाळ्याचे संबंध प्रस्थापित होऊन कुटुंबाने एकत्र यावं हे कोणाला कधी वाटत नाही. त्यामुळे खरंच छान आहे, हा खूप सुवर्ण क्षण आहे आणि या सुवर्ण क्षणाचे आता आपण साक्षीदार होतो आहोत.
तुम्ही कधी प्रयत्न केला होता दोन्ही भावांमध्ये म्हणजे सुसंवाद घडवून आणावा किंवा ते एकत्र?
सगळ्यात महत्वाची गोष्ट, ते दोघेही इतके मॅच्युअर आहेत, इतके उत्तम माणूस म्हणून सगळ्यांशी संवाद साधणारे आहेत. त्यामुळे त्या दोघांना कुणी तिसऱ्यांनी सांगावं असं मला कधीच वाटलं नाही, कारण दोघेही योग्य वेळी योग्य निर्णय घेतात यासाठी जगजाहीर आहेत.
आज ठाकरे बंधूंचा मॅनिफेस्टो पण जाहीर होईल असं वाटतंय?
बघूया ना, तुम्हाला कळत असेल तर मला सांगा.
मग आपण सचिव आहात, आपल्याकडे अधिक माहिती
नाही, पण म्हणून मी म्हटलं ना, आता आपण ते दोघे काय सांगणार याकडे लक्ष ठेवूया. सगळंच आम्ही सांगायचं तर आपण ऐकणार काय? आपण ऐकूया ना, बघूया ना.
काही सरप्राईजेस आहेत अजून.
मला नाही, तुम्हाला तुमच्याकडे असेल तर मला सांगा.
एक शेवटचा प्रश्न आहे, ज्या पद्धतीने ही युती जाहीर करण्यात आलेली आहे, म्हणजे आता अवघ्या काही वेळामध्येच होईल, यानंतर मुंबईतच बदल जाणवेल की राज्यभरात बदल जाणवेल? ठाकरे ब्रँड हा मुंबईतच चालणार की राज्यभरात चालणार, यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात.
तुम्ही ज्योतिषी आहात का? तुम्ही भविष्यकार आहात का? नाही ना, मीही नाहीये. त्याच्यामुळे आपण बघूया ना पुढे काय काय होणार ते.
पण आपले अशा शिवसेनेचे हात
म्हणून म्हटलं ना की काहीतरी चांगलं घडतंय. आता मी ज्योतिषी असतो तर काहीतरी सांगू शकलो, तुझ्याकडे काय असेल तर मला सांग. त्याच्यामुळे आत्ता आपण काय सांगणार? आत्ता हा क्षण खूप चांगला आहे आणि या क्षणातून खूप चांगलं नवा अध्याय लिहिला जाईल हा विश्वास आहे.
नक्की, धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सचिव आदेश बांदेकर होते. आपण जर पाहिलं तर ठाकरे बंधूंची युती ही काही वेळातच जाहीर होणार आहे, एक नवा अध्याय लिहिला जाणार आहे असं त्यांच्या माध्यमातून म्हणण्यात आलंय. त्याचमुळे आपण जर पाहिलं नेमके दोघे भाऊ एकत्र आल्यानंतर ह्या ठिकाणी काय भाष्य करतायत, पत्रकारांसोबत काय संवाद साधतायत, एकंदरीत जागा वाटपा संदर्भात या ठिकाणी चर्चा होते का, ठाकरे बंधूंचा मॅनिफेस्टो काय हे ठरलं जात आहे का, मॅनिफेस्टो जाहीर केला जाईल का, हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, कॅमेरामॅन आदित्य कासारेसह तुम्ही पाहतात लोकमत.